नमस्कार मंडळी, आज आपण कोरडी गिलकेची भाजी कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, टिफिन बॉक्ससाठी मी भाजी बनवली होती आणि त्यातल्या त्यात तुम्ही जर दहा वाजेला टिफिन बॉक्स संध्याकाळी खाणार असाल तर त्याच्यामध्ये काय काय टिप्स यूज करायच्या ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुमची भाजी ही जास्त वेळ टिकेल. तर मी कवळी गिलकी घेतलेली आहे, अशी जाडसर आपल्याला इथे चिरून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता, तर गिलकी आपली चिरत असताना काळी पडू नये त्यासाठी मी एका बाउलमध्ये हे गिलकी संपूर्ण कट करून घेणार आहे आणि एक तांब्या पाणी ॲड करून घेणार आहे. तर मित्रांनो, मी येथे कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर पण आपल्याला चिरून घ्यायची आहे. तर मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. आपल्याला शेंगदाणे छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. कढईमध्ये दोन पळी तेल ॲड करूया. तर मित्रांनो, तुम्ही जर जास्त वेळ भाजी कधी कधी काय होऊन जातं, थोडं लेट्स आपण डबा खातो तर त्याच्यासाठी आपल्याला उशिरापर्यंत भाजी जर टिकून ठेवायची असेल तर त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण थोडं जास्त वाढवायचं, ही सर्वात महत्त्वाची टिप आहे यामध्ये. तर मित्रांनो, मी कढईमध्ये तेल ॲड केलेलं आहे, यामध्ये जिरं आणि थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि स्वच्छ धुवून येथे मी गिलके ॲड केलेले आहे. छान अशी जिऱ्याची फोडणी दिली गेलेली आहे. तेलामध्ये आपल्याला गिलके छान असे परतून घ्यायचे आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद ॲड करणार आहे, अर्धा चमचा या ठिकाणी लाल मिरची ॲड केलेली आहे. छान असे एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचं. चवीपुरतं मीठ ॲड करूया. आता आपले गिलके छान असे फ्राय झालेले आहे आणि तेलही सोडलेलं आहे, तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर मित्रांनो, मी येथे शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. तर आपल्याला चार चमचे येथे शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आहे. तर मी येथे चार चमचे शेंगदाण्याचा कूट ॲड करून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट ॲड केल्यानंतर छान अशी भाजी मिक्स करून घ्यायची आणि दोन दोन मिनटे येथे भाजीची वाफ काढून घ्यायची. तयार आहे मित्रांनो आपली भाजी. दोन ते तीन मिनिटांनंतर आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अतिशय कोरडी झालेली आहे. तर मित्रांनो, जे लोक ऑफिस वर्कला आहे आणि त्यांना सकाळचा डबा संध्याकाळी खाण्याची वेळ येते त्या लोकांसाठी मी ही भाजी तयार केलेली आहे. थोड्याशा प्रमाणामध्ये तेल टाकायचं आणि आपल्याला ही भाजी लाँग लास्टिंग करता येते आणि संध्याकाळपर्यंत टिकवताही येते दहा वाजेपर्यंत. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपली गिलक्याची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.